Hey guys, welcome back to my channel Swanand 101मध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. तर आपला हा जो ब्लॉग असणार आहे आजचा, तो खूप स्पेशल असणार आहे, कारण की तुम्हाला माहिती असेल सर्वांना की आता सध्या चालू आहे माघी गणेश जयंती. सो मी बोललो की आपण ह्याच्यावरती एक ब्लॉग बनवूयात. सो मी हा ब्लॉग बनवतो आहे स्पेशली गणेश भक्तांसाठी, की ज्यांना गणपती दर्शन करायला जमलं नसेल किंवा जायचं असेल तर तुम्ही हा ब्लॉग नक्की बघा. सो माझ्यासोबत आहे माझा मित्र तेजस जाधव. सो हा पण आहे सोबत. सो आम्ही दोघं आता चाललो आहे. सो पहिला गणपती कुठला असणार तुम्हाला या ब्लॉगमध्ये नक्की बघायला मिळेल, तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा. आता आम्ही पोचलेलो आहोत पहिला गणपतीचं दर्शन करायला, त्याचं नाव आहे कांदिवलीचा गणाधीश.
तुझ मागतो मी आता, मागतो आता, तुझ मागतो मी आता, मागतो आता, मज द्यावे एकदंता, तुझ मागतो मी आता, मागतो मी
सो आमचं दर्शन झालेलं आहे मस्त, तुम्ही पाठी गणपती बघू शकता. सो आता आपण जाऊयात सेकंड गणपती बघायला. सेकंड गणपती असणार आहे, तुम्ही ब्लॉग बघा, तुम्हाला नक्की समजेल. तर आता आम्ही दुसरा गणपती पण बघायला आलेलो आहे फायनली. सो आता कसे गणपती जसे जसे वाढतात ना, की हा हे हे गणपती बघायचे आहेत, तर तो ऑरा पण असा एकदम आता स्ट्रॉंग होतं. सो मज्जा येणार आहे बघायला. आणि ही जी मूर्ती आहे ना, ही खूप मोठी मूर्ती आहे, 25 फीटची आहे ना?
माहित नाही. आता आज जाऊन बघू काय.
बट मी तरी बघितलं की 25 फीटची मूर्ती आहे. सो आपण जाऊन पहिला दर्शन घेऊयात. आणि मंडळाचं नाव आहे नाशिक सेवा समिती माघी गणेशोत्सव. हे बघा.
आता, तुझ मागतो मी आता.
तुझे ठाई माझी भक्ती, तुझे ठाई माझी भक्ती, विरुठावी गणपती. तुझे ठाई ज्याची प्रीती, त्याची घडावी संगती, संगती त्याची घडावी संगती.
सो आता आम्ही होतो बोरिवलीला आणि बोरिवलीचे गणपती बघून आमचे झालेले आहेत. मीन्स की बोरिवली आणि कांदिवलीमधले जे आम्ही लिस्ट बनवलेले गणपतीच्या मंडळांची, ते गणपती बघून झालेत. आता आम्ही चाललो आहे कांदिवलीला. कांदिवलीला आमचे अजून 2 गणपती बाकी आहेत. सो ते पण आम्ही कवर करणार आहोत ह्या व्हिडिओमध्ये. सो हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि बोला गणपती बाप्पा मोरया.
गेलेलो तेव्हाच.
धरणी धरायसे द्यावे, धरणी धरायसे द्यावे, सर्वाभूती लीन व्हावे. तुझ शरण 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 आलो पतित मी जाण, पतित जाण आलो पतित मी जाण.
सो आता आम्ही आलेलो आहोत थोडासा प्रवास करून, थोडासा जास्त नाही, कांदिवलीचा श्री या बाप्पाचं दर्शन करायला. तर मग आपण जाऊयात आणि दर्शन करूयात बाप्पाचं. कसं होतं एक्सपिरियन्स आतापर्यंतचा?
एक नंबर, मजा आली.
खूप मजा आली आणि आम्ही दोघं पण बाप्पाला आहोत, सो अजून मजा येते गणपती बघायला. ह्यांनी मस्त डेकोरेशन केलं, तुम्हाला मी दाखवतो.
तुझा अपराधी मी खरा, तुझा अपराधी मी आहे इक्षुचा पधरा, माझी येऊ दे करुणा, तुझ लागी गजानना, गजानना, तुझ लागी गजानना, गजानना, मज द्यावे एकदंता, तुझ मागतो मी आता, मागतो मी आता, तुझ मागतो मी आता.